दाजीपूर अभयारण्य परिसरातील वाड्या वस्त्यांना आरोग्याच्या सेवा देण्यासाठी कोरगावकर युवा मंचने राबविला श्री गणेशा आरोग्याचा हा विशेष उपक्रम. डॉल्बी आणि इतर अनावश्यक खर्चांना फाटा देत राधानगरी तालुक्यातील दाजीपूर इथल्या कोरगावकर युवा मंचच्या वतीने श्री गणेशा आरोग्याचा हा विशेष उपक्रम राबवण्यात आला. दाजीपूर अभयारण्य परिसरातील वाड्या वस्त्यामध्ये मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्याच परिसरातील वाड्या वस्त्यामधील लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत लाभ घेतला. राधानगरी तालुक्यातील दाजीपूर इथल्या कोरगावकर युवा मंचच्या वतीने गणेशोत्सवाबरोबरच विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. अभयारण्य परिसरातील दाजीपूर, ओलवण, माळेवाडी, भटवाडी, शिवाचीवाडी, हसणे, बांबर, शेळप या गावातील नागरिकांना आरोग्य सेवा मिळाव्यात या उद्देशाने श्री गणेश आरोग्याचा ही विशेष मोहीम राबवण्यात आली. गंगाप्रकाश हॉस्पिटलच्या आरोग्य पथकाने विशेष सेवा देत विविध आजारावर मार्गदर्शन केले आणि मोफत औषधोपचारही केले. शिबिराचा सु शुभारंभ सरपंच प्रतिभा प्रकाश कोरगावकर, डॉक्टर पी आर पाटील कवडे, डॉक्टर संजय भोसले यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी शारदा दत्तात्रय कोरगावकर, प्रकाश पाटील, चैतन्य कोरगावकर आणि प्र प्रवीण कोरगावकर हे उपस्थित होते. यावेळी शारदा कोरगावकर, प्रकाश पाटील, चैतन्य कोरगावकर, प्रवीण कोरगावकर, शैलेश कोरगावकर, प्रशांत कोरगावकर आदी मान्यवर उपस्थित होते.